काय झालं?
बाळाचं अंग थोडं गरम झालंय.
हो, म्हणून बाळ आईपाशी आलं. हम्म.
आज किती वर्षांनी आले माझ्याकडं. रोज वाट बघून डोळे थकवून गेलते माझे.
बघा मोनाजीला वाटते मोनाजीचंच लोक आलाय का काय, मांडीवर झोपलाय का काय असं बोलते मोनाजी. पण ठीक आहे, काय नाही, तिला खूप माया आहे, खूप प्रेम आहे. आणि माझं लय दुखत होतं खाली, लय दुखत होतं. तर मोनाजीने मला म्हणली इकडे. मग ह्यांना पण वाटायलंय सगळ्याला मांडीवर घ्यावं मला. आता मी एकटीच आहे, कुणा कुणाच्या मांडीवर जाऊ सांगा. कुणा कुणाला वाटतंय बरं अजून मांडीवर झोपवावं मला? होय
मोना
सगळ्याला सगळ्याला.
हा, तुला पण वाटायलंय?
हा हा.
तुझ्या पण मांडीवर येऊ? आता कसं घेणार मला मांडीवर सगळेजण?
<laughs> आडवं घे.
आ आडवा बघा, मग तरी आजीकडे तर गेलेच नाही मी अजून, कारण आहे ना लय दुखायल्यावर मला ना मी ह्यांच्यापाशीच येते आहे ना ग मोनाजी.
हा.
हो, मनमान समाधान होते.
मग माझे सगळं माझं दुःख ह्यांच्यापाशी होतं आणि दुखत होतं लय मागाशी. म्हणलं मोनाजीने जवळ घेतलं, मुख्य घेत होती, लय करत होती माया माझी, आहे ना मोनाजी? हो. गुणाचं आहे लेकरू,
माझं लेकरू लय गुणाचं आहे, सोन्यान पिवळं आहे, कोण त्याची गिनती नाही करू शकत माझ्याशिवाय.
गुणाचे नाही. आता म्हाताऱ्या आजीला पण तिकडं वाईट वाटत असेल, आकी जाऊन तिच्या मांडीवर झोपली म्हणून. होय म्हाताऱ्या आजी, ये इकडे, इकडे ये, ये ये ये, तिला आणा ग कोण तर, हे आण ग तिला,
हो. आता हे बसलं की आखीनी
हा या
तिला आण.
इसाना नाही इसाना
या की.
हा घे.
गार लाग.
लागू दे का काय त्याला.
तुझा हात
हा असू दे.
आकीचा हात कसा लागते बघ बरं. आकीला गरम ताप आल्या का बघ.
गरम आहे.
हे का आकी इथं आहे, हा इथं आकी.
कुठे? आखी का?
गरम झाला आईचा,
हा आकी
हा
बसू का?
बस.
हा बसा की.
गरम झाला ना हात.
अरे राम.
काय झालंय आकीला बघितलं का तू?
हा.
काय झालंय?
गरम झालंय काय?
दाबायला लागली.
हम्म.
मी बघ कुणाच्या मांडीवर झोपले.
मावशी ना.
हा तुझ्या पण मान, तू पण पाय दाबायला लागली बघाय काही कस करावं लागल कसं नाही.
हा हा.
<laughs> एवढी लोक कसं दुखणं राहील माझं सांगत का.
हारकुली बाळाच्या गळ्यात डुरकुली, बाळ गेलं बोराला, हाका मारितय पोराला. या पळण्याची दोरी बाय दोरी, राधा हलवी ती गोरी बाय गोरी. या पळण्याची दोरी बाय दोरी, राधा हलवी ती
मला झोपवताय हा?
हा.
गोरी बाय गोरी.
होय म्हातारी आजी मला झोपवते?
औ नाही, हा तुला झोप येते मी.
हा झोपते?
आधी नाही म्हणते त्या.
हा.
म्हण ना गाणं, म्हण ना छान.
हा.
बाळ झोपतंय आपलं.
परसराम ताना बाई ताना, परसराम ताना बाई ताना, अपू देते ना सवा तोळा बाई तोळा,
दुसरं पाहता.
बघ पाय दाबायला लागली बनाजी.
अपू देते.
काय केलंय, चार आठ दिवस झाले बघा किती माया लागल्या.
आठ दिवस नाही, उद्या आठ दिवस होते.
हा उद्या आठ दिवस होत्या.
अरे बापरे.
बुधवार.
बर बर बर.
आज बुधवार नाही, मंगळवार आहे.
चप्पलण्याची दोरी बाई दोरी, राधा हलवी ती गो.
मंगळवार आहे. बर बर, इकडं सरकते मी. लय माया येते तुला माझी, सगळ्यालाच माया येते ग माझी.
हा हा.
कस काय करायचं होय?
अपू देते ना सवा तोळा बाई तोळा, रामाला लागू डोळा बाई डोळा,
आता मला डोळा लागत नाही, मला काय खरं नाही.
रामाला लागू डोळा बाई डोळा, रामाला लागू डोळा बाई डोळा.
डोळा बाई डोळा.
हे जीवनातलं सगळ्यात मोठं कमवलेलं प्रेम आहे माझं.
समजे म्हणा बर का.
अबाय समजानी म्हणून लेकराला झोपवा.
चप्पल डयाची दोरी बाई दोरी, राधा हलवी ती गोरी बाई गोरी.
दोरी बाई दोरी.
बास ग माझी बाय, बास. किती माया करतीस ग तू माझी.
थांब बाई, थांब गा के आके थांब, म्हणतात ना माग.
ओके तर नका आता बास झालं. आखीच डोकं दुखाले.
नाही दुखत डोकं, असू दे की.
हा लय डोकं दुखाले बघ, पाणी यायले आपल्या आपण हो डोळ्यातून.
हा.
चप्पलण्याची दोरी बाई दोरी, राधा हलवी ती गोरी बाई गोरी.
दोरी बाई दोरी. बाई दोरी.
आता काय खरं नाही माझा हात आज.
परसराम ताना बाई ताना,
ताना
काय खरं नाही.
परसराम ताना बाई ताना, रामाला आपू देते ना सवा तोळा बाई तोळा,
ताना बाई ताना.
हात दुखाला की माझा म्हातारे आजी. हात वाकडा केलायस की.
आपू देते ना सवा तोळा बाई तोळा, रामाला लागू डोळा
होय बास की आता. होय
डोळा बाई डोळा.
बाई डोळा, रामाला रामाला लागू डोळा बाई डोळा, रामाला लागू डोळा बाई
मला झोपूनच सोड आता तू, मला झोपूनच सोड तू आज. होय
डोळा बाई डोळा.
डोळा, परसराम ताना बाई ताना.
कसं दुखणं जाणार सगळं पळून. दुखणं आलं म्हणून वरी आले होते. मग हे असे आहेत माझे सगळे आजी लोक, म्हणून तर मी कधी दुखण्यात पडत नाही, आजारी पडत नाही.
हा
नाही. हो.
हे कसे आहेत माझे,
हो.
हा.
ही लेकर आहेत आणि यांचं मी लेकरू आहे.
होय.
हाय का नाही, हाय का नाही?
हो. हो.
आता ही तर इतकी खुश बघा, पाय दाबाली होती. काय कळावं, काय माया, काय काय दिले, काहीच नाही बरं. थोडस प्रेम, थोडस माया. आणि ही टुकू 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 बघतात, घाबरून जातात आईचं दुकान की.
हम्म.
हो.
कशाला घाबरायचं? आईला लय वर्ष आयुष्य, दोनशे,
शंभर वर्षे आयुष्य.
हा शंभर वर्ष आयुष्य. आता जाऊ का खाली मी?
नको.
नको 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 उठो.
उठू का, उठू का आता?
नको.
अहो हा
आजी उद्या जा म्हणायचं.
उद्या उद्या
उद्या उद्या.
हा उद्या या, उद्या उद्या.
उद्या उद्या जावा उद्या.
उद्या शाळेत जाते आणि मग सुटल्यावर येते.
उद्या.
हा.
हा.
शाळा सुटल्यावर.
हो हो.
बाजारला पाळण्याची दोरी सुटली, लेकरू आपू खाऊन झोपलं, उठलं. हे का झोप झाली लेकराची, लेकराची झोप झाली.
हा.
इकडे करा आता.
हम्म. अयो,
बघ तू घेतेस का एवढे मुके?
मग मला मुक्याचे नाही तसलं द्या, लोकाचा मुका नको आपल्याला.
अगं मग आखीचा मुका नाही घेत तू?
घेते की बाय, मग तोंडाने घेते लोकाशी.
हा, आवाज तर येतोय का?
हम्म. ठप्प बाय. मी लोकाला ना तोंडाचा घेत नाही, नुसतं हो असं करायचं. जवळ घेतलं का नाही, हो असं तोंडाच करा, हो का असं करायचं.
तू लय हुशार आहेस. माझं दुखणंच घालवलं तुम्ही सगळ्यांनी मिळून, दुखणंच घालवलं माझं.
लई
अ Kumar madam, Kumar madam, Kumar madam सर्दीमुळे आहे ना
दुखणं घालेल.
ऐकायला
ऐकायला बी येईना आणि ती सारखं झोपच चालू आहे.
तिला ना म्हणलं सूट खा म्हणलं.
सुंट खा.
हा,
काय ताप आल्याय, दुखाले, कुठाव तुम्ही,
खोकल्याला सूट खाल्ले ना सारं दुखणं राहत नाही, उठत ती.
कुठाव तुम्ही?
इथं होतो घरात.
नाही उठत.
हं. आली आली आली.
घरात होते घरात.
जरा कमी करा झोप, जरा कमी करा, लय झोप लागाल्या का बर किन का नाही.
झोपली नाही, बसले होते सगळे.
कशाने मावशी? हा होय
लागती ना.
आजी, आकी
कशाने ग? हा ना कुमार मॅडम बरे आहो का?
बसले. बरं आहे.
सगळे बरे आहो का तुम्ही?
बरं.
हो, बरं आहे.
व्यवस्थित.
कुठलं नाही नाही पाया नाही पडायचे, पाया नाही पडायचे, ए पाया नाही पडायचे.
नमस्कार.
होय मी सॉक्स घातले, तुमच्याकडे सॉक्स आहेत, तुम्ही का नाही घातले सॉक्स?
हं.
झोपतानी.
हा
झोपतानी.
झोपताना घालायचं.
झोपताना मग त्याला सॉक्स घालतेस तू?
घालते बाय.
हुशार आहे. मी सॉक्स घालून गेलते एकदा, तर रोज घालते म्हणे. चांगले हुशार आहे.
हा
चला येऊ का मी आता?
हा.
तापच गेला म्हणून आजी.
आम्हाला करमायचं नाही मग तुम्ही गेल्या.
Thank you, धन्यवाद. करमायचं नाही, मी इथंच आहो की,
हा हा
आहे नाही इथंच ना.
मी सोडून कुठं जाय ना, मी खाली राहते हो.
हा
हा,
आणि मग वरी येते तुम्हाला भेटायला.
वर येते.
भेटायला. पाच बंगल्या, पाच बिल्डिंग मध्ये गेल्यावर आपल्याला वर जावं लागेल मॅडम.
हा हा.
मला सांगायचं असं बेल वाजवायचं.
आईला माहिती का आज नाही.